श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पाचवा श्रावणी सोमवार, आलेली पिठोरी अमावस्या आणि बैलपोळा. शास्त्राप्रमाणे सोमवारी सूर्यास्तापूर्वी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्या सोमवारी येणार ही घटना साधारणतः 4 महिन्यातून कधीतरी एकदा घडते. त्यामुळे साहजिकच ही अमावस्या खूप पूजनीय असते. महादेवांना समर्पित असणारी सोमवती अमावस्या दरिद्र्य दूर करण्यास मदत करते, कारण सोमवार हा चंद्रदेवाला देखील वार आहे. या दिवशी सूर्य आणि चंद्र एकाच रेषांमध्ये असतात. हा दिवस विशेष पुण्य प्रदान करणारा असतो. यासाठी शास्त्रामध्ये काही विशेष उपाय सुद्धा सांगण्यात येतात, ते आपण अवश्य करावे, ज्यामुळे जीवनातील कष्ट सुद्धा नाहीसे होतात. यंदा 2 सप्टेंबर 2024ला ही अमावस्या आलेली आहे. साहजिकच सोमवारमुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असं नाव मिळालेलं आहे. बाकी दर्श अमावस्या याचबरोबर श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस म्हणून श्रावण अमावस्या आणि अजून एक नाव म्हणजे ते पिठोरी अमावस्या. तर अशा अनेक नावांनी ओळखली जाणारी श्रावणाची अमावस्या अत्यंत खास आहे. बऱ्याच गोष्टींची गर्दी एकाच दिवशी झालेली आहे. श्रावणातला शेवटचा आणि पाचवा सोमवार सुद्धा, त्याचबरोबर मातृदिनही आलेला असून म्हणून भूमीप्रती किंवा आपल्या आईप्रती आदरभाव व्यक्त करणारा दिवस, 64 योगिनींची पूजा करण्याचा दिवस, त्याचबरोबर बैलपोळा म्हणजे बैलांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करतो आणि पूजा करतो. मग आपल्याकडे खरोखरचे बैल असतील तर त्यांची किंवा मग खरे खरचे नसतील तर मग मातीच्या बैलांची पूजा करत असतो. अमावस्या सोमवारच्या दिवशी चालू होणार आहे. म्हणजेच काय, श्रावण महिन्यात अमावस्या आपल्याला 2 दिवस पाहायला मिळणार आहे. एक एक करून मी तुम्हाला सर्व माहिती सांगत आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
अमावस्येच्या दिवशी नेहमीपेक्षा थोडंसं लवकर म्हणजे साधारणतः सूर्योदयापूर्वी उठून आपला नित्यक्रम आटपून घ्यावे. त्यामध्ये आपल्याला आंघोळ सुद्धा झालेली असावी. जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा आपल्याला बरोबर एक तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर किंवा लाल मिरचीच्या बिया टाकून ते पाणी सूर्यदेवांना अर्पण करायचे आहे. ओम गृहिणी ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणत म्हणत सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ्य द्यायचे आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी करण्याचा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे पिंपळाच्या झाडाला एक जानव अवश्य अर्पण करायचे आहे. सूर्यास्त होण्याच्या आत तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि प्रभू विष्णूच्या नावाचे एक जानव तुम्हाला अर्पण करायचे आहे. तर जानव म्हणजे काय? तर एक प्रकारचे वस्त्र असते, धाग्यांनी बनलेलं असतं. गणपती पूजनामध्ये तुम्ही जानव म्हणजे काय ते पाहिलेलंच असेल. तर वस्त्र म्हणून आपण प्रभू विष्णूच्या नावाने पिंपळाच्या झाडाला अर्पण करून द्यायचे आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला 108 वेळा प्रदक्षिणा माराव्या. काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवावा. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भागवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करणे आवश्यक आहे. कळत न कळत आपल्याकडून काही चुका घडले असतील तर त्यांची माफी सुद्धा मागावी. सोमवती अमावस्येला जवळपासच्या झाडावर काही पक्षी बसलेले असतील, कावळे असतील किंवा तुमच्या आसपास कुठे नदी, तलाव किंवा पाण्यासाठी विहीर असेल तर पाण्यामध्ये तुम्हाला पिठाचे गोळे करून टाकायचे आहे, जेणेकरून पाण्यातले जे काही जीवजंतू असतील त्यांना तुमच्या मार्फत अन्नदान होईल. त्यामुळे काय होतं की पक्ष्यांना काही अन्न खाऊ घालणं किंवा पाण्यामध्ये अशा पद्धतीचे अन्नदान करणे यामुळे आपला पितृदोष कायमस्वरूपी निघून जातो. सोमवती अमावस्येच्या पितृदोष दूर केला जाण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहीभात अर्पण करणे. तर दहीभात अर्पण करणाऱ्या बऱ्याचशा पद्धती आहे, जसं की आपल्या घरात जेवढे कोपरे आहे त्या सर्व कोपऱ्यात बाहेर जायचं आणि घराच्या आपल्या चारी कोपऱ्यांना 8 दिशांना किंवा 8 कोपऱ्यांना आपल्याला थोडासा दही भात शिंपडायचा असतो. भात करताना तो आणि शिजवायचा, त्यामध्ये तुम्हाला तेल मीठ टाकण्याची गरज नाही, फक्त आणि असं शिजवायचा. त्यावर थोडंसं दही टाकायचं, एखाद्या लिंबाची फोड ठेवायची आणि तो भात घ्यायचा आणि घराच्या चारी कोण्यांना शिंपडून जायचं. जे एकदम शहरांमध्ये फ्लॅटमध्ये राहतात त्यांनी असं करण्या शक्य नसेल तर एखाद्या भांड्यामध्ये घ्यायचे किंवा केळीचे पान घ्यायचे, त्यावर एक वाटीभर भात टाकायचा, त्यावर थोडेसे दही टाकायचे, लिंबाची फोड ठेवायची आणि तो भात तुम्हाला तुमच्या छतावर किंवा बाल्कनीमध्ये वगैरे ठेवून द्यायचा आहे. भलेही कोणी पक्ष्यांनी वगैरे खाल्ला नाही तरी. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही तो अशा ठिकाणी ठेवून द्यायचा जेथे कोणी ओलांडायला जाणार नाही. अशा पद्धतीने आपण ठेवू शकतो. किंवा आपल्या पितरांचा फोटो असतो तेथे सुद्धा तुम्ही दही भात ठेवू शकता. या दिवशी आपल्याला शिवलिंगाला दही भाताचे लेपन सुद्धा करता येते किंवा मग आपण या दिवशी शिवलिंगाला चंदनाचा सुद्धा लेप लावू शकतो. हे सगळं करण्यासाठी तर आपल्याला घरच्या सुख शांतीसाठी आपण हे करू शकतो. ज्यांना दही भाताचा उपाय करणं शक्य नसेल किंवा मग कोठे ठेवावा हा प्रश्न पडत असेल तर काय करायचं? घरातील महिलांनी एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आणि तुळशीला आपण अशा पद्धतीने पाणी घालायचं. आत्ता जरी अमावस्या आहे, आपण तुळशीची पाणी वगैरे या दिवशी तोडायचे नाही. घरातील महिलांनी तुळशीला पाणी कसे घालायचे? तांब्याच्या तांब्यामध्ये आपले दोन्ही हात बुडवायचे आणि ओंजळीने पाणी तुळशीच्या मुळाशी घालायचे. पितरांचे स्मरण करायचे आणि पितृदेवो भव पितृदेवो भव असं तुम्ही तुमच्या भाषेत पितरांकडे एखादी मागणी करू शकता, जसे की त्यांना प्रार्थना करू शकता आणि कुटुंबावर तुमची कृपा कायम राहू द्या अशी प्रार्थना करावी.
तुमचं काही आमच्याकडून चुकलेलं असेल तर त्याबद्दल आम्ही क्षमा मागतो. अशा पद्धतीने स्त्रियांनी तुळशीला पाणी घालत म्हणावं. सोमवती अमावस्येच्या निमित्ताने तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुळशी मातेला यानंतर प्रदक्षिणा मारायला अजिबात विसरू नका. तुळशीच्या पूर्ण साईडनी तुम्हाला प्रदक्षिणा मारायला शक्य नसेल तर तुम्ही गोल गोल स्वतःभोवती प्रदक्षिणा मारू शकता. धार्मिक ग्रंथामध्ये असं सांगितलं आहे की सोमवती अमावस्या अतिशय भाग्याची अमावस्या असते. यामुळे या दिवशी तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा तलावाच्या ठिकाणी स्नान करण्यासाठी जाऊ शकता. पण आता सध्या पावसाळा आहे आणि काही ठिकाणी तर पूर आल्याची परिस्थिती सुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला गंगाजल खरेदी केलेलं असेल, अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ते थोडेसे गंगाजल टाकून स्नान करू शकता. आणि पितरांना जर का तुम्हाला तर्पण करायचे असेल तर तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षता आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आणि पितृदेवो भव असं म्हणा. तुम्ही पितरांना तर्पण करू शकता. अगदीच तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही साधं पाणीही वापरू शकता. मग अजून एक तुम्हाला पर्याय म्हणजे तुम्ही पाण्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आणि त्या कापूरयुक्त पाण्याने सुद्धा पितरांना तर्पण करू शकता. आणि तुम्हाला आंघोळ पण या पाण्याने करायची असेल तर तुम्ही करू शकता. या सोमवती अमावस्येच्या दिवशी शिव पार्वती त्याचबरोबर तुळशी भगवान विष्णू यांची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. शिवाय अमावस्येचा दिवस म्हटला की माता लक्ष्मीची सेवा ही आपण करू शकतो. या दिवशी हा मंत्र अवश्य म्हणा, अतिशय प्रभावी मंत्र आहे. अयोध्या मथुरा माई काशा कांची अवंतिका पुरी द्वारवती श्रेया गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिनी सिंधू कुरु. हा मंत्र संस्कृत आहे, परंतु जर आपल्याला म्हणता येत नसेल तर तुम्ही मराठीत वाचा करून पाहू शकता. आणि ज्यांना अगदी संस्कृत भाषेवर पकड आहे त्यांनी अशा पद्धतीने मंत्र डायरेक्ट म्हटला तरी चालेल.
श्रावणाची अमावस्या आपण पिठारी अमावस्या म्हणून पाळली जातो. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की श्रावणी सोमवारचा आपण उपवास आहे, अमावस्या आली म्हणून काय झालं, उपवास आपला झाला पाहिजे. आपल्याला त्या दिवशी येणारे तिथी पाळायचे असते. त्यामुळे श्रावणी सोमवारचा उपवास सुद्धा तुम्ही करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जीवितीची म्हणजे नाग नरसोबाचा कागद विसर्जित करायचा असतो. तर संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आत तुम्ही जीवती कागद जेथे चिटकवलेला असेल तो काढून घ्यायचा आणि तो पालथा करून ठेवायचा, त्याची घडी करून ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी तुम्ही तुळशी मातेच्या मातीमध्ये तो कागद पुरून देऊ शकता. इतरत्र कोठेही टाकायचं नाही. ज्यांनी कोणी तो फोटोला लॅमिनेशन केलेलं असेल त्यांनी तो कागद अशा ठिकाणी ठेवून द्या ज्या ठिकाणी लहान मुलांच्या किंवा घरातील कोणत्याही पुरुषांच्या तो बैल पोळा झाल्यानंतर नजरेस पडणार नाही. एवढी एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. या दिवशी पितृदिनानिमित्त मुलं सुद्धा आपल्या आईला औक्षण करू शकतात, कारण आपल्या जन्मदाती आई आहे आणि प्रत्येक ज्या आई वडील असतात त्यांच्या जगण्याचा आधार त्यांची मुलं असतात. पूर्ण श्रावणभर आपण एक आई म्हणून शुक्रवारी जीवती पूजनाच्या निमित्ताने आपल्या मुलांचे औक्षण करत आलेलो आहोत. तर आई सुद्धा आपल्या मुलांचे औक्षण या दिवशी करू शकते. त्यांना दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या सुखसमाधानासाठी आपले एक जीवतीचे व्रत या दिवशी संपते किंवा श्रावणाच्या शिवमुठीचे व्रत सुद्धा या दिवशी संपते. त्यामुळे या दिवशी आईने सुद्धा मुलांचे औक्षण करावे आणि मुलांनी सुद्धा आपल्या आईच्या प्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी म्हणून आईच्या पाया पडावे. तसेच या दिवशी बैलपोळा असल्याने बैलांची सजावट म्हणजे गोंडे, घंटा अशा प्रकारे बांधले जातात, त्यांना छान तयार केले जाते. महिलांचे दागिने सुद्धा त्यांना घातले जातात. आपल्याला शिवलिंगासमोर नेहमीच पाहायला मिळते की किती चांगला योग आहे. सोमवार आहे, पिठारी अमावस्या, बैलपोळा, श्रावणाचा शेवटचा सोमवार, सगळं काही एकाच दिवशी. म्हणजे काय, महादेवाबरोबर आपण नंदीची सुद्धा पूजा या निमित्ताने करू शकतो. तर पहिलाच एक खास करून नैवेद्य ही दाखवावा.
तो म्हणजे पुरणपोळी बरोबर शेंगोळे. शेंगोळे म्हणजे गव्हाच्या पिठापासून एक शेंगोळीसारखा आकार दिला जातो आणि ते तळून मग बैलांच्या शिंगामध्ये घातले जातात. त्याचबरोबर जी काही शेतीची अवजारे असतात त्यांची सुद्धा पूजा केली जाते. भूमीचे पूजन या दिवशी यासाठी करायचे असते की भूमीपासूनच आपल्याला अन्नधान्य मिळत असतात, आपली रोजीरोटी भागत जाते. शेतकऱ्यांनी शेतीमध्ये जाऊन आपल्या सणाच्या दिवशी जो आपला स्वयंपाक केलेला असतो त्याचा नैवेद्य त्या दिवशी दाखवला जातो आणि तो नैवेद्य अवश्य दान केला पाहिजे, म्हणजे पुरण केले पाहिजे, जेणेकरून मातीमध्ये जर आपण हा नैवेद्य पुरला किंवा वरचेवर जरी ठेवला तरी आपण शेतीमध्ये मातीमध्ये जे काही जीवजंतू राहतात ते तृप्त होऊन जातात, त्यांची सुद्धा भूक या अन्नाच्या निमित्ताने भागली जाते व आर्थिक स्थिती चांगला बदल होतो. आपल्याला पैशांची चणचण असेल, खूप जास्त कर्ज असेल, पैसा असूनही तो वायफळ खर्च होत असेल तर या सगळ्या गोष्टींवर उपाय करून तुम्ही पाहू शकता. सोमवारी अमावस्या आहे तर बेलाच्या झाडाचा उपाय. रविवारी संध्याकाळी बेलाच्या झाडाजवळ जायचे आणि बेलाच्या झाडाला थोडंसं पाणी घालायचं, हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आणि एक प्रकारे आमंत्रण द्यायचं की तुम्ही आमच्या घरी यायचं आहे. कारण बेलवृक्षांमध्ये फक्त भगवान शिवच नाही तर ब्रह्मा विष्णू त्याचबरोबर लक्ष्मीचा सुद्धा वास असतो. त्यामुळे आपण तेथे हळदी कुंकू वाहिलं तरीही चालतं. सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्ही या झाडाजवळ जायचं. बेलवृक्षाचे एखादे मूळ तुम्हाला तोडून आणायचे आहे. आता कोणत्याही अमावस्येच्या दिवशी वृक्षतोड आपण करू नये किंवा झाडांची पानेही तोडू नये याचा नियम आहे. पण आपल्याला एका चांगल्या उद्देशासाठी ही गोष्ट करायची आहे, त्यामुळे बेलवृक्षाची क्षमा मागायची. तुम्ही ती मुळे कशासाठी तोडणार आहात ते सांगायचं आणि थोडीशी एक म्हणजे अगदी बारीकशी मूळ तुम्ही घेऊन जायची.
घरी आल्यानंतर दूध पाणी घालून त्या मुळांना स्नान घालायचे. नंतर ते एखाद्या पांढऱ्या किंवा लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचे. जेव्हा जेव्हा अमावस्या असेल तेव्हा माता लक्ष्मीच्या संबंधित काही तेथे असेल तर त्यावेळेस तुम्ही बेलाच्या मुळीची पूजा केली जाते. यामुळे काय होईल, तुमच्या आर्थिक परिस्थितीत हळूहळू सुधारणा होईल. तुमच्याकडे येणारा पैसा व्यवस्थितपणे खर्च होईल, पाण्यासारखा तो वायफळ जाणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही अवश्य करून पाहावा. आता दुसरा उपाय, उधारी वसूल होण्यासाठी किंवा अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी लाल मिरची घ्या. 21 बिया घातलेल्या पाण्याने सूर्यदेवांजवळ देवांना अर्घ्य द्यावे, म्हणजे सूर्याकडे पाहत पाहत ते पाणी अर्पण करावे. यामुळे अडकलेले पैसे मिळण्यासाठी मदत होते. आणि तिसरा उपाय म्हणजे कुटुंब सुखी आणि समृद्धी होण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी थोडे काळे तीळ घ्यायचे आणि काळे तीळ उपलब्ध नसतील तर पांढरे तीळ घ्या. ते थोडेसे तव्यावर काळपट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला ते तीळ तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा उतरून आणि मागून 8 वेळा, म्हणजे अमावस्या तिथी ही कृष्ण पक्षातील 15वी तिथी असून म्हणून 7 वेळा पुढून आणि 8 वेळा मागून अशा पद्धतीने उतरवा. घराच्या उत्तर दिशेला बाहेर फेकून द्या. यामुळे काय होतं, कुटुंबाला जर कोणाची वाईट नजर लागलेली असेल, काही बाधा तुमच्या कामांमध्ये येत असेल किंवा लक्ष्मी येण्याचे मार्ग तुमच्यासाठी बंद झाले असतील तर ते सुद्धा खुले होतील. घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हाताला यश मिळेल, म्हणजे त्यांच्या हाती मेहनत जी आहे ती व्यवस्थितपणे काम करेल आणि त्यामध्ये तुम्हाला यश येत जाईल. आणि अर्थात या सगळ्या गोष्टी घडल्या तर तुमचे कुटुंब सुद्धा सुखी होईल. यानंतर चौथा आणि शेवटचा उपाय म्हणजे अनेक व्यक्तींना खूप मेहनत करून सुद्धा अनपेक्षित फळ मिळत नाही.
अमावस्याच्या दिवशी काय करायचं? बेसनाचे 7 लाडू करायचे. तुम्हाला घरी करणे शक्य नसेल तर तुम्ही विकतही आणू शकता, अडचण नाही. घरातील कर्त्या पुरुषांनी ज्याला अडचणी येतात त्यांनी त्या व्यक्तीने लाडू स्वतःवरून 7 वेळा उतरवून घरातील एखाद्या व्यक्तीला उतरवून टाकायला लावायचे आणि घराच्या बाहेर ठेवायचे. किंवा मग जर तुम्हाला गाय दिसली तर गायला सुद्धा ते लाडू खाऊ घालू शकता. असं तुम्ही 7 अमावस्या करावं. तुम्हाला प्रत्येक अमावस्येला हे केल्यावर त्याचा फायदा दिसेल, पण 7 अमावस्या सलग तुम्ही हा उपाय करत राहिला तरच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.